शहादा तालुक्यातील वरुळ कानडी येथील शेतकरी राकेश भगवान पाटील यांच्या ससदे शिवारातील 11 एकर शेतात तलावाचे पाणी शिरल्याने पूर्णतः पिकांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील याकडे दुर्लक्ष होत असल्याने शेतकऱ्याने संपूर्ण कुटुंबासह त्याच पाण्यात आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
दादा, आपलं नाव सांगा ना, काय नेमकी काय समस्या आहे आपली?
राकेश भगवान पाटील माझे नाव आहे. मी राहणार वरुळ कानडी. माझे शेत ससदा शिवारामध्ये आहे. तर माझी मिरची गट नंबर 338-2 मध्ये 3 एकर डुबालेली आहे आणि पपई गट नंबर 336 याच्यामध्ये पपई बी डुबालेली आहे आणि हे पाणी वरच्या पावसामुळे येत नाही, पाटाच्या पाण्यामुळे नुकसान होतं. साधारण माझे 20 लाखाचे नुकसान आहे. शासनाने याकडे दखल द्यावी, माझे नुकसान भरपाई करून द्यावे, अन्यथा मी या पाण्यामध्येच माझे सहकुटुंब सहपरिवार आत्महत्येचा इशारा देत आहे.
राकेश पाटील यांचे ससदे शिवारात तलावाला लागून जमीन असून मात्र तलावाच्या बॅकवॉटर व्यवस्थितपणे करण्यात आले नसल्यामुळे फुगवट्याचे पाणी त्यांच्या शेतात येते. यामुळे पपई व मिरची हे महागड्या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यांचे एकूणच यावर्षी 20 लाखांचे नुकसान झाले असल्यामुळे टोकाचा निर्णय घेत असल्याचे MDTV न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
दादा, यापूर्वी तुम्ही कोणाला प्रशासनाला निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
वारंवार सांगूनही कोणी लक्ष दिलेलं नाही.
अच्छा, पुढचं पाऊल काय राहणार आहे तुमचं?
पुढचे पाऊल काय नाही, मला शासनाने काही मदत नाही केली आणि याच्या कायमस्वरूपी पाटाचे पाणी इकडे येऊ न देवं, ते सरळ द्यावं, नाही ते डॅमच्या ओव्हरफ्लो काढून द्यावे. माझ्या शेतामध्ये पाणी न आल्यास मी काही करणार नाही, पाणी आल्यास मी आत्महत्या करायला तयार आहे.
किती वर्षापासून आपल्या शेतामध्ये हे पाणी घुसतंय?
2019पासून माझ्या शेतामध्ये पाणी घुसतं आहे. तेव्हा एक कृषी सहाय्यकसुद्धा आले होते, त्यांनी पाणी केली होती, पण मला काही भेटलेलं नाही.
पपई किती यावर्षी लागवड केलेली तुम्ही?
पपई मी 5 एकर लागवड केलेली आहे.
पूर्ण ओलिताखाली गेली पावसात.
पूर्ण जाते आता हळूहळू, जे पाट बंद होत नाही तोपर्यंत किती जाते, संपूर्ण जाते का थोडी राहते अंदाजे नाही. पाट बंद झाल्याशिवाय काही पर्याय नाही याला.
आणखी कोणते पिकं नुकसान झालं आहे तुमचं?
मिरची.
प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करणार आहेत. सन 2019 पासून शेतात पाणी येत असल्यामुळे आता तोंडाशी आलेला घास वाया जात आहे. यामुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहे. प्रशासनाने दखल घ्यावी अशी विनंती त्यांनी केली आहे.
दादा, हे पाणी नेमकं कुठून येतं आहे?
हे कवळीत पाठावरून येतं, कवळी डॅम गोमायने.
तर या पाण्याची नेमकी समस्या काय, याच्यामुळे काय?
हा कवळीतून जो डॅम पाट काढलेला आहे पाटबंधारे खात्याने, ते इकडे सरळ टेंब्याकडे जाऊ शकतो, शिरूरकडे इकडे जातो, इकडे डॅमकडे जातो. इथं जर काही केलं, जॅकवेल ठेवला, बाकी पाणी डॅममध्ये, बाकी पाणी सरळ काढलं तर माझ्या शेतामध्ये पाणी घुसणार नाही. पण संपूर्ण पाणी इकडे जातं, इकडे जात नाही. तर पाटबंधारे हे दुर्लक्ष करत आहे, त्यांनी याची दखल घ्यावी.
ससदे शिवारातील तलावात माझ्या शेताच्या बाजूने पाटचारीचे पाणी मोठ्या प्रमाणात येते. ते काही प्रमाणात बंद करण्यात यावे अशीही मागणी शेतकऱ्यानं केली आहे. हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.